नाही काढायचे मग काय आहे? अरे वा, ड्रोन. नमस्कार मित्रांनो, Saurabh Thakur vlogs वर तुमचं स्वागत आहे. आणि आज आमच्या लाडक्या याश्रीचा म्हणजे माझ्या भाचीचा बड्डे आहे आज. तर आज तिसरा बड्डे आहे तिचा. तर बड्डेचं सेलिब्रेशन कसा होणार आहे ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेलच. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. का? Happy birthday.
बाबा तीन स्टाईल मारत होती काय ग?
हा, नंतर खा.
क्रीम खाणार नंतर खा. हे घे बर्गर, हे घे. Slice slice.
प्राईजवाला केक आणलाय. त्याच्यात ड्रोन. ड्रोन पाहिजे तुला? आणलाय हा आम्ही.
आता जा तो फोटो.
काय आहे ते? काय आहे? आईस्क्रीम सेट आहे.
मला नाही माहिती कसं लावायचं, मी मागवलंय फक्त.
तू लावत बस हा, नंतर लावत बसतो, नंतर लावत बस. हो मामान गिफ्ट बघ.
दिदू, दिदू.
काय आहे ते बघ.
बाबा, गिफ्ट गिफ्ट सगळं फोडायचं आपल्याला.
हा उभा काढला का बघ खालचा सगळा. हे गिफ्ट बघ बाबा, तुझेच आहे, तुझेच आहेत सगळे.
त्यांना पण फोटोला बोलव.
कुठला फोडशील बाबू, कुठला फोडशील पहिला बघ. हा मग फोड चल. तू चेरी दीदीपेक्षा मोठी वाटते.
खाली उतर तुला. खाली खाली उतर सोबत.
हाय.
ए, इकडे बघ दीदी.
इकडे बघ, इकडे बघ,
नाही.
इकडे बघ, इकडे बघ. नाही मग काय पाहिजे तुला, काय पाहिजे? अरे यार, अरे फोटो नाही काढायचे मग काय?
किंडर जॉय पाहिजे तुला? आला आला आला. वाव वाव, काय गिफ्ट मध्ये? वाव.
येस, स्ट्रॉबेरी आणलेत ना.
फ्रेश स्ट्रॉबेरी होईल तुझा.
<laughs> नंतर नंतर बाबू नंतर.
इथे बघ पहिले, इकडे बघा.
स्ट्रॉबेरी आहे.
खोलून बघ, खोलून बघ, खोलून बघ,
अरे बापरे.
काय आहे बघ, काय आहे बघ.
खोलून बघ, खोलून बघ.
काय बघ, खोलून बघ.
फोड फोड.
इकडे बघ.
नाही नाही, पकडलाय.
नाही, पकडलंय. इकडे बघा.
नको टाइम.
ताई बघ इकडे.
दीदी, नंतर फोड, नंतर फोड, फोटो काढ पहिला.
ताई बघ इकडे.
हा.
आणि तो बघ, त्याच्यात पण आहे.
फोडू द्या, फोडू द्या.
खोल. हा.
वाव.
शिरीष का गाना सुन.
अरे वा, ड्रोन.
काय बाबू? काय आहे? नीट बघ खोलून, समजेल तुला. दाखव. कसं आहे, दाखव. सुंदर.
सुंदर.
काय आहे? मग वाव कर.
वाव.
वहिनी पडायला तो, वहिनी पडायला, वहिनी पडायला.
हे पाडशील, पाडशील, पाडशील. ड्रोन आहे.
तो पकडा हातातला तिच्या.
घेते चला आता दुसरा गिफ्ट.
आयला आता उडवायचा, चला.
तुला दुसरा गिफ्ट पाहिजे ना, नवीन गिफ्ट?
एक एक.
हा,
उडव उडव नंतर.
आता दुसरा, दुसरा गिफ्ट. आता दुसरा गिफ्ट.
आता दुसरा गिफ्ट, दुसरा.
हा बघ, हा बघ, हा
तो नाही, तो नाही, तो.
काय बघ.
नको, राहू दे आता.
राहू दे.
आपण फोटो काढायला आमचा.
तिकडे बघ, तिकडे बघ, फोटो काढ एक. थांब, पहिला इकडे बघ.
नाही काढत मग कशाला पाहिजे तर.
बस झाला, बस झाला.
काकांनी.
आई ये ते
बाबा, काय आणलाय?
थांब थांब, हा, इथं इथं बघ, इथं तिथं बघ, इथं तिथं बघ. पुढे ये बघ की मागं बघ इकडे.
आई त्या
आईना पप्पाला लावते.
पप्पांना बोलाव. ते जाऊ दे. काय आहे? काय आहे? कसली काय?
कुठली आहे बाबू ती?
पकडीला या साईडला.
यो बोलू थांब, तिकडे बघ मामा.
फोटो काढू.
एक फोटो. बाबू, कुठली कार आहे ती? कुठली? हा रिमोट आहे त्याच्यात.
इथे बघ, इथं. इकडे इकडे, हा.
थांबा.
ए.
नाही काढायचे मग काय आहे?
नको काढू. गिफ्ट खोल पहिला.
अरे आई, गिफ्ट.
बाबा, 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 किती
फोटो काढायचा. फोटो घ्या, फोटो.
हे किती सारे चाचू आले बघ, किती सारे चाचू.
काय पाहिजे?
हे घे, अरे हा गिफ्ट घे, हा गिफ्ट घे,
मला
अजून गिफ्ट आहे बघ.
हा गिफ्ट घे.
वाव.
तो ठेवा माझ्या साईडला, तो वाला साईडला ठेवा.
या रे.
या या.
या रे.
टिया कुठे गेली?
बस बोलू.
एवढे चॉकलेट्स, बाबा बाबा.
तो नको. आता तो कसं येशील? हा, असंच पकडून राहा. शाबास, येईल का? तिकडे समोर बघ.
नॉर्मल रे, नॉर्मल.
सरळ सरळ एक फोटो. इकडे बघ.
एक मिनिट फोटो.
जा शालीन जा.
आता नाही खोलायचं बेटू हे.
लय भारी, लय भारी.
चला, ड्रोन, ड्रोन.
परत बोल, परत बोल. अजून एकदा, अजून एकदा बोल ना प्लीज. बोल, काय सॉन्ग बोल.
हो.
मामाकडे मेन रिमोट मामाकडे.
उराची ये कंचा ये उराची ना विराची नाही. पावर आहे.
तिच्या हातात दे.
पावर आहे त्या.
तुला कसं मोठं ड्रोन घेऊ मी?
नाही रे. अरे तो डायरेक्ट ये वरती गेला, मी नाही गेला.
असं उडवलं तर मी काय करू?
लगेच वरती उडतो तो.
मग अजून लांब बस. उडला, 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 उडला वाटतं, उडला वाटतं. जा उडव.
चालू कर. हा, कर चालू कर.
काय उडवते तिथं तू? काय उडवते? ड्रोन उडवते. मजा येते तुला? आवडलं तुला? मम्मी पप्पांचं गिफ्ट आवडलं? आवडलं ना? हा.
आत्ताच आपण घरी आलोय. व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ आपण इकडेच एंड करतोय. चलो, बाय बाय.